व्हिडिओ पाहण्याआधी Newswallah चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
ब्रेकिंग न्यूज जी आपण इथं ऐकायचा विचार करताय तो इथनं इथनं ती ब्रेकिंग न्यूज कधीच होणार नाही. ती ब्रेकिंग न्यूज दुसऱ्या गावात नाही येणार आहे. तर तरी पण लवकरच येईल काहीतरी अशी सर्वांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि त्याच्या माध्यमातून ती फक्त ब्रेकिंग न्यूजवरच तिथं थांबणार नाही, ती म्हणजे खऱ्या अर्थाने एक जबाबदारी म्हणून एक गोष्ट राहणार आहे. आणि ऐश आराम करण्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज नसणार, परंतु सर्वसामान्यांचे प्रश्न कसे सोडवता येतील, आत्ता सुद्धा सो आपण सोडवतच आहे, सगळेच आपण सोडवतच आहे, आपल्या माध्यमातून सगळे अनेक सुटतातच आहेत, पण त्याहून अधिक गतीने आणि व्यापक प्रमाणावर प्रमाणे कसे सोडवता येतील ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना याचा विचार भविष्यात करावा लागणार आहे. आणि त्यासाठी मला आपल्या सर सर्वांचंच मार्गदर्शन लाभणार आहे. आपणा आपण सर्वांनी वेळोवेळी आता एक कधी एक एक दोन मीटिंग तर होतीलच होतील, जर ब्रेकिंग न्यूज झाली तर होणार काय नाही, <laughs> त्याला खात्री आहे ब्रेकिंग न्यूजची, तर ठीक आहे. तर त्या ब्रेकिंग न्यूज झाले ना झालंय, आपण सर्वांना पुन्हा एकदा एकत्र यायचं आहे. आणि कधी कधी सगळे एकत्र, कधी कधी दोन तीन एक दोन अशा प्रमाणे मी आपल्या बरोबर पुन्हा एकदा संवाद निश्चित साधेल. आणि कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून काय काय चांगलं आहे, काय काय नाही, हे याच्याबद्दल आपल्या बरोबर संवाद साधून आणि त्यातमध्ये प्रायोरिटी प्रायोरिटाईज करावं लागेल, कारण सगळ्याच गोष्टी एकदम कधीच होऊ शकणार नाहीत. आणि जे महत्त्वाचे आहेत त्यात आपल्याला हाती घेतल्या पाहिजे पहिले, असं मी म्हणेल. तर ब्रेकिंग न्यूज, वसंतरावांची ब्रेकिंग न्यूज जर जर आली तर सगळ्यात पहिले मी त्यांना बोलवणार, मग मग बाकीचे सगळे आहेतच, सगळ्यांनाही बोलवणार आहे. आणखीन विजय रावलांनाही बोलवणार आहे, कारण त्यांनी ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आज ही इथं ब्रेकिंग न्यूज आधीच सोडली आहे, आधी कधी सोडायची नसते ब्रेकिंग न्यूज.
तर आज या कार्यक्रमासाठी आज हा लोकशाहीचा चौथा स्तंभ इथं मोठ्या प्रमाणावर इथं आज उपस्थित आहे आणि ज्या तऱ्हेने आपण जबाबदारीने आपण आपलं कार्य हाताळताय ते कोल्हापूरमध्ये विशेष महत्त्वाचं आहे, कारण आता वसंतरावनी आणि अनेकांनी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आहे.